एक महिला डॉक्टरांना सांगत होती, डॉक्टर माझं डोकं खूप दुखते, काही केलं तरी कमी होत नाही. मग डॉक्टर म्हणाले की मॅडम तुमचा CT scan करावा लागेल. मग महिला म्हणाली, अहो डॉक्टर साहेब, माझ्या एकटीकरता सगळ्या सिटीचा स्कॅन कशाला करायचा? की डॉक्टर हसले आणि तिला एक CT स्कॅनची फिल्म दाखवली आणि म्हणले, हा असतो CT scan. आता हे त्या महिलेचा मुलगा पाहत होता, तो कॉलेजला शिकत होता. मग तो मुलगा डॉक्टरांना म्हणाला, कारण त्याला हे आवडलं नाही, तो मुलगा डॉक्टरांना म्हणाला, डॉक्टर तुम्ही भूल न देता किंवा न दुखू देता दात काढू शकता का? डॉक्टर म्हणाले, नाही, हे कसं काय शक्य आहे रे, भूल नाही द्यायची, दुखू नाही द्यायचं, असं कसं काढत? ते मला मी काढून दाखवतो. डॉक्टर म्हणले, कसं काय? ते मला <laughs> याला दात काढणं म्हणतात मला. मग अशा प्रकारे.